नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कटोरी ब्लाऊजचा फ्रंट पार्ट कसा शिवायचा हे पाहायचं आहे आणि जर कपडा कमी असेल तर आपण या इथे काय करायचं आहे हेही मी या इथे दाखवलेलं आहे, जेणेकरून आपलं कस्टमरही खुश होईल. तर या इथे पहा, हे बिना अस्तरचं ब्लाऊज मी घेतलेलं आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये याचं कटिंग पाहिलं होतं. तर सर्वात पहिल्यांदा आपण या इथे पहा, हे तिन्ही पार्ट घेणार आहे. पाठीमागचा भाग आहे तो आपण साईडला ठेवून घ्यायचा आहे. या व्हिडिओमध्ये फक्त फ्रंट पार्ट स्टिचिंग पाहायचं आहे. तर हे तिन्ही पार्ट आता आपण घेतलेले आहेत. तर या इथे पहा, क्रॉसपट्टी आपल्या फक्त दोनच आहेत. या इथे आपल्याला क्रॉसपट्टीसाठी कपडा कमी पडलेला आहे. तर आता मी या इथे एका साईडचे हे तिन्ही पार्ट मी बाजूला करून घेतले. जे स्टिच करायचे भाग आहेत ते अशा पद्धतीने बाजूला करून घ्यायचे. आता आपण कटोरीला टक्स देऊन घेऊया. तर या इथे पहा, कटोरीचा असा सेंटर करून घ्यायचा आणि या इथे पहा, सेंटरला जे काही कपडा एक्स्ट्रा राहतो ते सर्वात पहिल्यांदा आपल्याला कट करून काढायचं आहे, हे विसरायचं नाही. म्हणजे आपले कटोरीचे भाग वर खाली होत नाहीत, टक्स देताना काही प्रॉब्लेम येत नाही. तर या इथे पहा, मी टक्सची रुंदी दीड इंच घेतलेली आहे आणि असा उंचीला मी तीन इंच टक्स घेणार आहे. हा अडतीस साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळे आपण या इथे तीन इंच टक्स घ्यायचा आहे. तर आता आपण हा टक्स शिवून घेऊया, तिथे एक शिलाई देऊन घेऊया आणि या इथे प्रत्येक ठिकाणी लॉक करायला विसरायचं नाही, म्हणजे आपली जी शिलाई दिलेली आहे आहे ती निघत नाही. तर या इथे अशा पद्धतीने आपली कटोरी तयार झालेली आहे. एकदम परफेक्ट कटोरीला पफ आलेला आहे. तर आता आपण ही जी कटोरी आहे ती साईड पार्टला जोडायची आहे. त्याआधी या इथे पहा, डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. प्रत्येक ठिकाणी डबल शिलाई ही आपल्याला आवश्यक आहे. तर या इथे मी थोड्या अंतरावरती दुसरी शिलाई देऊन घेतली आणि जो शिल्लक राहिलेला टक्स आहे तो मी या इथे कट करून काढलेला आहे. जर तुम्ही या इथे टक्स कट करून काढत नसाल तर तुम्ही या इथे टक्स दुमडायचा आणि तिथे एक शिलाई देऊन घ्यायची. आता आपण ही कटोरी साईड पार्टला जोडून घेऊया. आता ही कटोरी आपण पहा खालच्या साईडून जोडायला चालू केलेली आहे. एक कटोरी आपण गळ्याकडून जोडायला चालू करतो आणि दुसऱ्या साईडची आपल्याला अशा पद्धतीने जोडावी लागते. तर या इथे कटोरी जोडताना कुठेही आपल्याला ओढायची नाही. खालचा पार्ट किंवा कटोरी कोणताही पार्ट आपल्याला या इथे ओढायचा नाही. आपल्या पद्धतीने जर कटिंग केलं तर कोणतेही पार्ट कमी अथवा जास्त होत नाहीत. तर या इथे मी एक शिलाई देऊन घेतली, लगेचच आपण या इथे डबल शिलाई देऊन घ्यायची आहे.
तर या इथे पहा, अशा पद्धतीने आपली कटोरी स्टिच झालेली आहे. आता कटोरीजवळ आपल्याला नखाने थोडंसं प्रेस करायचं आहे, जिथे आपण कटोरी जोडलेली आहे तिथे अशा पद्धतीने या इथे मी प्रेस केलं म्हणजे कटोरी आपली जी आहे ती फिनिशिंगमध्ये दिसते. जिथे जिथे आपण शिलाई देतो तिथे तिथे आपण थोडंसं नखाने प्रेस करत राहायचं म्हणजे ब्लाऊज फिनिशिंगमध्ये दिसतो. तर या इथे पहा, आपल्याला इथं एकच क्रॉसपट्टी आहे, दोन क्रॉसपट्टी या इथे आपल्याला लागतात, पण या इथे कपडा शिल्लक नसल्यामुळे मी या इथे एकच क्रॉसपट्टी काढलेली आहे. जर तुमच्या तुमच्याकडे जर सेम असा पीस असेल, कपडा असेल तर तुम्ही या इथे डबल क्रॉसपट्टी काढू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल नाही आहे त्यामुळे मी एकच या इथे क्रॉसपट्टी जॉईन करणार आहे. तर या इथे मी अशा पद्धतीने पहा एकच क्रॉसपट्टी जोडलेली आहे. तर या इथे मी एक शिलाई देऊन घेत आहे. अगदी समान अंतरावर आपल्याला या इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. आता इथेही आपण डबल शिलाई देऊन घेऊया. प्रत्येक ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे या इथे डबल शिलाई घ्यायची आहे. तर पहा, इथेही आता जिथे आपण शिलाई दिली आहे तिथे नखाने थोडंसं प्रेस करायचं, तर एकदम फिनिशिंग सहित आपली या इथे क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. आणि दिसतानाही कसं एकदम छान दिसतं, स्टिचिंग आपलं छान दिसतं. आता या इथे क्रॉसपट्टी आपली तिरकी झालेली आहे, तर ती आपण सरळ करून घेऊया. जे काही तिरका कपडा राहतो ते अशा पद्धतीने कट करून या इथे सरळ करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला एक पार्ट तयार झालेला आहे. तर आता आपण दुसरा पार्ट तयार करून घेऊया. तर या इथे पहा, तिन्ही पार्ट या इथे मी घेतलेले आहेत. जसा आपण एक पार्ट स्टिच केला त्याच पद्धतीने आपण दुसराही पार्ट या इथे स्टिच करायचा आहे. तर सर्वात पहिल्यांदा या इथे कटोरी अशी दुमडून घेऊन आपण टक्स देऊन घेऊया. तर या इथे पहा किती थोडा कपडा शिल्लक आहे तरीही मी कट करून काढलेला आहे आणि मगच या इथे टक्स द्यायचा आहे. बरोबर असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण थोडा जरी वर खाली असेल तर या इथे कट करून काढायचा.
तर इथे दीड आणि पावणे तीन तीन इंच असा घ्यायचा आहे. एका साईडला तीन आणि एका साईडला पावणे तीन असा घ्यायचा नाही, दोन्हीकडे सेम सेम घ्यायचे आहेत. तीन तीन इंचावरती टक्स घेतलेले आहेत. तर आपण या इथे हा टक्स देऊन घेऊया, स्टिच करून घेऊया. अशा पद्धतीने पहा, दुसरी ही कटोरी आपली एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. या इथे डबल शिलाई देऊन घेतली. या इथे शिलाई देताना एकावरती एक शिलाई द्यायची नाही, थोड्या अंतरावरती पाव इंचावरती आपल्याला दुसरी शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि या इथे मी टक्स अशा पद्धतीने कट करून काढते. आता ह्या साईडची कटोरी आहे ती साईड पार्टला जोडताना आपल्याला गळ्याकडून जोडायची आहे. इथे पहा, अशा पद्धतीने मी कटोरी ठेवून घेतली आणि कटोरी मी अगदी हळूहळू अशी जोडत येत आहे. आणि या इथे कुठेही आपला पार्ट कमी अथवा जास्त झालेला नाही. आता आपण डबल शिलाई देऊन घेऊया. आता हे जे एक्स्ट्रा धागे दोरे आहेत ते मी कट करून काढले आणि इथे नखाने प्रेस करून घेतलं. तुम्ही या इथे पाहू शकता, मी प्रत्येक ठिकाणी या इथे प्रेस करून घेत आहे. आता आपण क्रॉसपट्टी जोडून घेऊ लगेच. इथे अशा पद्धतीने आपली क्रॉसपट्टी ही पहा इथे अगदी बरोबर आलेली आहे. तर आता आपण ही क्रॉसपट्टी जी आहे ती जोडून घेऊ. आपण पहिल्या पार्टला जोडली त्याच पद्धतीने इथेही ही क्रॉसपट्टी जोडून घेत आहे. या इथे अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि त्यावरती एक शिलाई देऊन घ्यायची. अर्धा इंच म्हणजे कपडा या इथे सोडून शिलाई देऊन घ्यायची आहे. डबल शिलाई देऊन घेऊया.
आता या इथे शिलाई देऊन झाली की लगेच आपण या इथे थोडंसं नखाने प्रेस करायचं. प्रत्येक ठिकाणी आपल्याला गरज असते तिथे तिथे आपण नखाने प्रेस करायचं आणि क्रॉसपट्टीजवळ जर एक्स्ट्रा कपडा असेल तर तो आपण कट करून घ्यायचा आहे. तर पहा, थोडंसं जरी नखाने फिरवलं तरी फिनिशिंगमध्ये आपलं ब्लाऊज दिसत आहे. या इथे थोडंसं तिरकं तिरकं झालेलं आहे, ते कट करून काढूया. आणि अशा पद्धतीने आपले हे दोन्ही पार्ट तयार झाले. तर आता आपण हे दोन्ही पार्ट बरोबर आहेत की नाही हे चेक करून घ्यायचं. असे एकमेकावरती ठेवून बघायचे बरोबर आहेत का. तर या इथे पहा, क्रॉसपट्टीवरती क्रॉसपट्टीची शिलाई अगदी बरोबर आलेली आहे आणि हे दोन्ही पार्ट अगदी आपले तंतोतंत परफेक्ट आलेले आहेत. तर आता इथे एक क्रॉसपट्टी आहे, तर काय करायचं, तर इथे आपण आता हात शिलाईची जी पट्टी असते ती करायची आहे. म्हणजे आपण कमरेला जशी पट्टी जोडतो तशीच पट्टी आपण या इथे फ्रंट पार्टलाही जोडून घ्यायची आहे. कपडा कमी असेल तर ही ट्रिक वापरली तरी चालते. आता या इथे पट्टी जोडली की ही अर्धा इंच अशी आतमध्ये पट्टी आपली क्रॉस पट्टी फोल्ड होणार आणि इथे फिनिशिंग सहित आपला फ्रंट पार्ट तयार होतो. तर आधी आपण कमरेची पट्टी जी आहे ती तयार करून घेऊया. तर त्यासाठी या इथे मी एक ते दीड इंचावरती पट्ट्या काढून घेणार आहे. आता कपडा कमी असल्यामुळे इथेही आपल्याला छोट्या छोट्या पट्ट्या काढून आपण या इथे जॉईंट करून घेणार आहे. जर कपडा कमी असेल तर अशा पद्धतीने आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं. आधी मी हे तुकडे जोडून घेऊन पट्टी बरोबर आहे का हे चेक करून घेणार आहे. जर या इथे कमी पडत असेल तर आणि आपण या इथे जोडून घ्यायचं. आता इथे कमी पडत आहे तर मी अजून पट्ट्या या इथे जोडून घेणार आहे. कमी कपड्यातही आपल्याला ब्लाऊज अशा प्रकारे शिवता आला पाहिजे. तर आता हे जे आहे तेही जोडून घेऊन तर आता ही पट्टी जी आहे ते आपण या इथे क्रॉस पट्टीला जोडून घेऊया. तर या इथे मी अशा पद्धतीने पहा क्रॉस क्रॉस पट्टीच्या वरती ही कंबरपट्टी ठेवून घ्यायची आणि अर्धा इंच मार्जिन सोडून या इथे शिलाई द्यायची आहे. आता जो काही एक्स्ट्रा कपडा असेल तो असा कट करून काढायचा आणि ही पट्टी आहे ती अशी पलटी मारून यावरती आपल्याला एक दाबटीप द्यायची आहे. आणि अशा पद्धतीने या इथे दुमडून हा ही पट्टी आपण या इथे जॉईंट करून घेऊया. नंतर या इथे आपण हात शिलाई करायची आहे, त्यामुळे या इथे पाच नंबरची म्हणजे मोठी शिलाई या इथे देऊन घ्यायची. तर अशा पद्धतीने आपलं परफेक्ट फ्रंट पार्ट स्टिच झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी या इथे तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहेत, त्या तुम्ही फॉलो करा आणि ब्लाऊज कटिंग स्टिचिंग परफेक्ट शिका. तर या इथे हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन जर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.